नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या वृद्ध व्यक्ती आहेत त्यांनी आपल्या वृद्धापकाळात म्हणजेच म्हातारपणात कशा प्रकारचा आहार घेतला पाहिजे जेणेकरून त्यांचे शरीर आणि त्यांचे आरोग्य उत्तम राहील हे जाणून घेणार आहोत. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृद्ध व्यक्तींच्या आहारासंबंधित पाच महत्त्वाच्या गोष्टीवरतीही चर्चा करणार आहोत. नियमित व्यायाम, चालणं, योगा करत असल्यास शरीर फिट राहतं. म्हातारपणी आरोग्याच्या तक्रारी टाळण्यासाठी व्यायामासोबतच संतुलित आहार देखील खूप महत्त्वाचा आहे. चुकीच्या डाएटचा आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. आपला आहार कसा असावा याबाबत अनेकांना पुरेशी माहिती नसते. वृद्धापकाळातल्या आहाराबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वृद्धापकाळात पचनशक्ती कमकुवत झालेली असते, त्यामुळे वृद्ध व्यक्तींनी या वयात सकस आहार घेण्यावरती जास्त भर द्यावा. वृद्ध व्यक्तींच्या जेवणाबाबत दिवसभराचे नियोजन करताना सकाळी भरपूर नाश्ता द्यावा, दुपारचे जेवण व्यवस्थित असावे व रात्रीचे जेवण कमी प्रमाणात द्यावे. पोट साफ होण्यासाठी फायबरयुक्त आहार घेणे गरजेचं आहे. उदाहरणार्थ सालासकट फळे, पालेभाज्या इत्यादी. तर आता आपण वृद्ध व्यक्तींच्या आहारासंबंधित पाच असे पॉईंट जाणून घेऊया ज्याने वृद्धापकाळात त्यांची प्रकृती उत्तम राहील. तर आजच्या व्हिडिओमधला पहिला पॉईंट हा आहे की वृद्धापकाळामध्ये पचायला हलके असे अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर तांदूळ आणि मूग. आपल्याला माहिती असेलच की डॉक्टरसुद्धा आपल्याला पचनासाठी हलका आहार घ्या असे म्हणतात. वृद्ध व्यक्तींना मुगाची खिचडी यासारखे पदार्थ खायला सांगत असतात. तर त्याचं कारण हेच असतं की पचायला हलके अशा प्रकारचे हे अन्नपदार्थ असतात आणि जो आहार पचायला हलका आहे अशा आहाराचे आपण सेवन करायला पाहिजे. म्हातारपणी शरीरात प्रोटीन्स पुरेशा प्रमाणात असणं गरजेचं आहे. वृद्धांच्या शरीरात प्रोटीन्सचं प्रमाण कमी झाल्यास आरोग्याच्या समस्या उद्भवतात. म्हणून आहारामध्ये अंडी ठेवावीत. अंड्याच्या नियमित सेवनाने शरीरात ऊर्जा कायम राहते. यातून उच्च प्रतीचे प्रोटीन्स मिळतात.
तुम्ही अंडे उकडून खाऊ शकता, तसेच अंड्याचं ऑमलेटही खाऊ शकता. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अंडी खायला पाहिजेत. स्त्री आणि पुरुष दोघांसाठी वृद्धावस्थेत कॅल्शियम अत्यंत महत्त्वाचे आहे. दूध, दही, नाचणी, पनीर हे कॅल्शियमचे उत्तम स्रोत आहेत. यांचा आहारात जरूर समावेश करावा. चहा व कॉफीचे अतिसेवन करू नये. कोल्ड्रिंक्स घेऊ नये. वृद्धापकाळात भरपूर पाणी प्यावे. दिवसभरात दोन ते तीन लिटर पाणी हे प्यायलाच हवे. आहारात लिंबू सरबत, सूप, ताक, फळांचा रस इत्यादी पदार्थांचा समावेश करावा. तळलेले तसेच खूप मसालेदार पदार्थ खाऊ नयेत. खूप सारे अन्न एकदम खाऊ नये. थोडे थोडे अन्न ठराविक अंतराने खावे, म्हणजे अपचन होणार नाही. अन्न चांगले चावून खावे. जेवणासाठी किमान वीस मिनिटे घेतली पाहिजेत. जेवणा अगोदर एका तासापूर्वी किंवा जेवणानंतर एका तासाने पाणी प्यावे, त्यामुळे अन्नाचे व्यवस्थित पचन होते. तंबाखू, सिगरेट व मद्याचे सेवन टाळावे. नियमित व्यायाम करावा. आपला दुसरा जो पॉईंट आहे तो हा आहे की म्हातारपणी आपण आवश्यकतेनुसार आणि भुकेनुसारच भोजन करायला हवे. कारण आपण बघतो की तरुणांमध्ये अशी सवय असते की त्यांना थोडी जरी भूक लागली तरी ते खायला बघतात. त्यामुळे अतिरिक्त प्रमाणामध्ये शरीरावर चरबी साठू लागते, वजन वाढतं. पण म्हातारपणात आपल्याला जेवढे आवश्यकता असेल आणि जेवढी भूक असेल त्यानुसारच आपण आहार घेतला पाहिजे. जेवढी भूक आहे त्यापेक्षा कमीही नाही खायचं आणि भुकेपेक्षा जास्तही नाही खायचे. जेवढी भूक आहे तेवढ्याच प्रमाणात आणि आवश्यक असेल तेव्हाच आपल्याला जेवण करायचं आहे. बरेच वृद्ध लोक मऊ शिजवलेलं अन्न खाणे पसंत करतात. यामागचं मुख्य कारण म्हणजे दातांचे विकार किंवा दाढा नसणे. अशावेळी कच्च्या भाज्या किसून कोशिंबीर करून किंवा रायता बनवून खाव्यात. डाळ शिजवताना त्यात पालक हवी असेल तर बारीक भाजी करून त्यात घालावी. केळी, चिकू, पपई अशी मऊ गर असलेली फळे खावीत. तिसरा पॉईंट हा आहे की रात्री उशिरा भोजन करू नये. रात्री सात ते आठ वाजेपर्यंत आपण आपलं रात्रीचं जेवण केलं पाहिजे. यापेक्षा जास्त उशीर होऊ देऊ नका. चौथा पॉईंट हा आहे की गरम आणि ताजे अन्न सेवन करण्याचा प्रयत्न करावा. रात्रीचे उरलेले अन्न सकाळी खाऊ नका, कारण वृद्धापकाळात आपली पचनशक्ती कमकुवत होत असते. त्यामुळे ॲसिडिटीसारखा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो गरम आणि ताजे अन्न सेवन करण्याला प्राधान्य द्या.
पाचवा पॉईंट हा आहे की हिरवे पालेभाज्या व फळे यांचा समावेश करावा. म्हातारपणात हिरवे पालेभाज्या आणि फळे यांचा जास्तीत जास्त आपल्या आहारामध्ये सेवन करायला हवं. याचं कारण असं आहे की हिरवे पालेभाज्या आणि फळे यांच्यामध्ये विटॅमिन्स आणि फायबरचं प्रमाण हे भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि फायबर आपण जेव्हा शरीरामध्ये जास्त प्रमाणात घेतो तर त्यामुळे आपल्या आतड्यांचे कार्य योग्य पद्धतीनं होत असते. आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही, आपली पचनक्रिया व्यवस्थित होईल आणि ॲसिडिटी वगैरे यासारख्या समस्या आपल्याला होणार नाहीत. तर हिरवे पालेभाज्या आणि फळे यांचा आपल्या आहारामध्ये नक्कीच समावेश करावा. फायबरयुक्त पदार्थ म्हणजे फळभाज्या, पालेभाज्या आहारात पचनशक्ती सक्षम राखण्यासाठी गरजेचं आहे. विविध भाज्या, फळं आणि डाळी आहारात असायला पाहिजे, जेणेकरून पचनशक्ती चांगली राहते आणि वारंवार भूकही लागत नाही. त्यामुळे अतिरिक्त आहारावर नियंत्रण येतं. फायबरयुक्त पदार्थ रक्तातल्या साखरेचं प्रमाण नियंत्रणात ठेवतात, तसेच शरीरातल्या कोलेस्ट्रॉलचं प्रमाणही संतुलित ठेवतात. वृद्धावस्थेत तुम्ही मोड आलेले कडधान्य खाऊ शकता. मोड आलेल्या कडधान्याचे पोषक तत्व वृद्ध लोकांसाठीही फायदेशीर आहेत. यात भरपूर प्रमाणात फायबर असते. जेवणात मिठाचे प्रमाण कमी ठेवावे. आहारात शक्यतो मोजक्या प्रमाणातच लोणचे पापड खावे. वृद्धावस्थेत आवळ्याचे जरूर सेवन करावे. तर अशा प्रकारे आहारामध्ये योग्य संतुलन राखल्यास निरोगी दीर्घायुष्य जगता येऊ शकते. आम्ही सांगितलेले हे पाच पॉईंट प्रत्येक वृद्ध व्यक्तीने आपल्या आहारामध्ये फॉलो करावे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.